नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता Thinking Of Youth, विचार युवकांची. सर्वे क्रमांक एकशे एकवीस, हिस्सा नंबर एक, विजयनगर, नालासोपारा पूर्व या ठिकाणीची बातमी आहे. कारण की काल आपण त्या ठिकाणी पोहोचलो होतो, तर त्या परिसरातले जेवढे पण बहिणी, बंधू, भगिनी ते राहत आहे, त्यांना एक मोठा त्रास होतोय. तो नेमका एक माणूस आहे. त्यांचा म्हणणं असा होता का ज्या ठिकाणी ते पंचवीस वर्षापासून त्या घर घेतला, आत्तापर्यंत एक मुस्लिम व्यक्ती म्हणून आपला गफार अली शेख या नावाचा इस्मान त्यांना वारंवार त्रास देत आहे. कारण की त्यांनी आपली जागा एका जाधव परिवाराकडून विकत घेतली होती. त्यानंतर आज सुद्धा त्यांना तो गफार अली शेख नावाचा इस्मान त्यांना त्रास देतोय आणि म्हणतोय का ही जागा माझी आहे. त्यांनी पोलीस प्रशासन असो किंवा महानगरपालिका असो, त्या सर्व ठिकाणी जाऊन जाब विचारला, पण कोणी त्यांना अजूनपर्यंत मदत नाही केली. ऐकूया त्यांचं पूर्णपणे म्हणणं काय.
माझं नाव अल्पिता अमोल कापडोसकर.
किती वर्षापासून आपण इकडे राहत आहे?
मी आता जर मला जर पंचवीस वर्ष झाली इथे.
पंचवीस वर्ष झाले. काय नेमका त्रास होतोय?
आम्हाला तर पहिल्यापासूनच इथे त्रास होतो, कारण इथे आल्यापासून आम्हाला इतका त्रास झाला की इथून बघा हे गटर लाईन टाकली आहे, तेव्हा सुद्धा त्यांनी आम्हाला धमकी दिलेली नवऱ्याला, म्हणजे गफ्फार शेखने.
कोणी?
आणि हे गफ्फार शेख आहेत ना, तेच आम्हाला पाठी लागले आहेत.
हे कोण आहे नेमके?
इथे गटर जबरदस्ती बांधलेलं आहे त्यांनी. ते आमच्या घरात त्यांचं घाणेरडं पाणी येत होतं, त्याची पण आम्ही कंप्लेंट केली तरी त्या लोकांनी काय दाद दिली नाही. आम्हाला सांगितलं तुम्हाला पाहिजे ते करा, तू आम्ही तुम्हाला हे करत नाही म्हणून.
पोलीस प्रशासन या सर्व ठिकाणी आपण गेले होते का?
एवढं त्यांनी
त्या सर्व
हो सगळं करून झालं. माझ्याकडे त्यांचं सबूत आहे, म्हणजे मी पोलीस स्टेशनला गेली, नगरपालिकेत गेली, त्यांची कंप्लेंट केली, ती सुद्धा जाऊन करून सुद्धा एवढं मला काही त्याचा हे.
रमेश दामोदर नेवरेकर.
काय सांगणार, काय नेमका त्रास आहे? एवढे लोक तुम्ही एकत्र झालेले,
नाही, त्रास म्हणजे असं बघायला गेलं तर आम्ही ज्यावेळी घेतलंय रूम काय त्या लिगली म्हणून घेतले रूम. आता त्याच्यानंतर तो आम्हाला सांगा ही माझी जागा आहे, ही माझी जागा आहे. प्रत्येक वेळा म्हणतात नाही इथे आम्हाला त्या हे करणार. आम्ही आमच्या सेक्रेटरीने सांगायचं की बुवा काय करायचं काय बघू आपण बघू आपण करायचं. त्याच्या पलीकडे दुसरा विलाजच नव्हता, कारण आम्ही कोर्ट कधी करू करू शकत नाही, बरोबर की नाही. आणि त्याच्यासाठी म्हणजे काय आता तो प्रत्येक वेळा सांगणार, धमकी देणार की नाही मी अमुक टायमाला, करोनाच्या टायमाला पण त्यांनी माणसं आणली होती इकडे.
कोण धमकी देत होता?
हात हात द्यायचा म्हणजे पोलीस स्टेशन आम्हाला तिकडून आम्हाला ज्यावेळी आमच्या सेक्रेटरीनं
नाव काय त्याचं? कोण तुम्हाला त्रास नेमका कोण देत होता, त्याचं नाव माहिती आहे काय म्हणून?
गप्पाट सेटच गप्पाट सेटच की माझी आम्ही माझी जागा आहे, माझ्या जागेमध्ये मला मोजमाप करून द्या म्हणून. त्यावेळी आम्ही सुरुवातीला करोनाच्या अगोदर त्याला आम्ही दाखवलं सातबारा. त्यावेळी महानगरपालिकेची जी माणसं आली होती त्यांनी आमचं सातबारा बघितल्यानंतर त्यांनी बोलले हे त्यांचं लिगल आहे, त्यावेळी ते निघून गेले. त्याच्यानंतर परत कधी आलेच नव्हते ते.
हां, आणि आता त्याच्यानंतर हे परत हे तर त्यांनी सांगितलं की माझी हायकोर्टाची, तर हायकोर्टाची आम्ही सगळी माणसं आज घरी आहेत सगळी.
आता पुढे काय करणार नेमकं? त्यांचं म्हणणं आहे की त्यांची जागा आहे, तर आता पुढे तुम्ही काय करणार?
हां, तर पुढे काय करणार म्हणजे त्यांनी दाखवा ना आम्हाला. मी तर त्यांना सांगितलं, पोलीस स्टेशनने आम्हाला सांगितलं शासनाच्या व्यवहारामध्ये जर तुम्ही हस्तक्षेप केलं तर तुम्हाला आम्ही अरेस्ट करणार म्हणून. मग ठीक आहे, मग पोलीस स्टेशनवर सांगितलं.
असं कोण म्हणाले?
म्हणजे यांना ज्यावेळी बोलवलं, आमच्या कमिटीला ज्यावेळी बोलवलं दोन्ही कमिटीला, त्यावेळी त्यांना हेच सांगितलं की तुम्ही जर त्यांच्या शासनाच्या ह्याच्या कामकाजामध्ये काही हस्तक्षेप केलं तर तुम्हाला आम्ही अरेस्ट करणार म्हणून. आता साहजिकच माणसं घाबरणार, बरोबर की नाही? काय बोल पुढे बोलणार मग?
Gopal Bharti,
आपल्या बिल्डिंगचं नाव काय? कुठे राहतात आपण?
Pooja welfare society, Pooja Niwas, विजयनगरमध्ये आता उभा आहेत असताना
कुठे आली नेमकी? विजयनगर.
बी के स्कूलच्या बाजूला.
तर आज आता हे सर्व लोक कशासाठी उभे आहेत तुम्ही इकडे?
न्याय मागणे उभे आहेत. अन्याय झालाय, तो धमका देतोय. गफार शेख नावाचा ते मुलगा सलीम शेख, अब्दुल शेख, करीम शेख आणि नदीम शेख येऊन धमक्या दे केव्हा येतात, कोणत्या अपघाती दिवसा कधी येतात.
पण कशासाठी तुम्हाला धमक्या देतात?
तो म्हणतोय जमीन माझी आहे, नवीन जमीन मालक इथे हजर आहेत. गिरिजा भोई ते स्वतः हजर आहेत जमीन मालक.
किती वर्ष अगोदर आणि कोणाकडनं जमीन घेतलेली आपण?
आम्ही घेतलेले आहेत दो एक नव्याण्णव घेतले आहेत पाठक, अशोक पाठक, उमेश दुबेकडून, जय अंबे कंस्ट्रक्शन.
अच्छा, आणि आता त्यांचं म्हणणं आहे की त्यांची जागा आहे, तर आता ते तुम्हाला नेमकं काय म्हणताय?
हां, आम- माझी जागा आहे. जागेत मोबदला करू करू दिलीत नाहीत तर आम्ही काही करू, म्हणजे काही करू, कोणाला तुम्ही आणि तुम्ही काही करा, तुमचं आम आमचं कोणी वाकडे करू शकत नाही. आम्हाला परवा दिवशी पोलिसांना घेऊन आलो अधिकाऱ्यांना, आम्हाला जबरदस्ती सह्या करा होता, सह्या लिहून द्या की आमची हरकत नाही म्हणून मोजमाप करण्यात येईल. का देऊ आम्ही कागद दाखवा ना आम्हाला, याच्या कागद हा हा मालक झावा केव्हा? खऱ्या मालक तर बबन नारायण जाधव, त्यांची नाती गोती इथे उभे आहेत, सम- समक्ष आहेत आपल्याजवळ. मग त्या मालक खायला बाजूलाच आणि कधी येतात पोलिसांना घेऊन अचानक दुपार दुपार कोणा झोप नाही, आज सवल खाडे करून घरामध्ये ते थांबलेतात मोजमाप काय येणार येणार म्हणून.
आपण महानगरपालिका पोलीस प्रशासनाला गेले होते का?
गेलो होतो, कोणी न्याय देत नाही, आम्हाला कोणी उभं करत नाही तिथं.
आता नवीन आमदार निवडून आले, त्यांच्याशी काय तुमची मागणी?
म्हणजे फक्त आता त्यांचा त्यांच्या आता फर्स्ट टाइम तुमच्या माध्यमातून, तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही त्यांना विनंती करतोय, कळकळीची विनंती करतोय, श्री सन्माननीय राजन नाईक आप्पा आमदार ह्या इथले विधायक निवडून आलेले, त्यांनी आम्हाला ह्या कार्यामध्ये खूप खूप मदत करावी आणि अशी अपेक्षा बाळगतो त्यांच्याकडून. आणि सन्माननीय खासदार निवडून आलेले डॉक्टर हेमंत सावराजी साहेब यांना सुद्धा विनंती करतो, आपल्या माध्यम आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून त्यांना विनंती करतोय. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस, सार्वजनिक बांधकाम मंत्री यांनी सर्व याच्या दाद घ्यावी आमच्या लोक जनतेच्या आणि न्याय मिळावा आम्हाला. आणि याचा बंदोबस्त याच्या कारवाई कडक कडक कारवाई करण्यात यावी, याच्यावरती कायम स्वरूपात कारवाई करण्यात यावी. आणि आमच्या हक्काची गरज आहेत, आम्हाला शांतीत जगू द्या, नोकरी हीच आमची मागणी आहे.
माझं नाव गिरिजा दिनकर भोये.
आपण कोण आहे इकडचे?
आम्ही जागा मालिक आहेत. प्रभावती नानू जाधव त्यांची नात आहे मी.
सातबारावरती आपलं नाव आहे का?
हो, नाव आहे.
तर ज- जफार शेख यांचं म्हणणं आहे की ही जागा त्यांची आहे.
गफार शेख हा म्हणजे कसा विनाकारणात नाहक आम्हाला त्रास देतो आणि माझ्या भाडेकरूंना पण त्रास देतो आणि जागा त्याची नाही आहे. हा भाड्याने राहतो माझ्या जागेत.
भाड्याने राहत असताना स्वतः भाडं मला भरतो आणि आजूबाजूच्यांना पुरावा माझ्याकडे आज पण सगळे पेपर आहेत माझ्याकडे, सगळे पुरावे आहेत आणि कुठेही त्याचा उल्लेख नाही की गफार अली शेख हा कुठे सातबाऱ्यावर आहे किंवा कुठल्या ह्याच्यात आहे, कुठे त्याचा उल्लेख नाही.
ह्याचा काय पुरावा?
नसतानाही हा जबरदस्तीने अतिक्रम करतो माझ्या जागेत विनाकारणात.
तर हे सर्व गोष्टी जाब विचारायला तुम्ही प्रशासनाकडे गेले होते का?
हो हो गेलेले गेलेले.
प्रशासनाने आपली कशी प्रकारे मदत केली?
ते बोलायचे की ठीक आहे, तुमचं लेटर आलं मॅडम, आम्ही तुम्ही एक आठ दिवसांनी या, आम्ही तुम्हाला फोन करणार तेव्हा तुम्ही या. मी गफार अली शेखला मी बोलून घेतो आणि विचारतो, त्याचं पण म्हणणं आम्हाला ऐकून घ्यावं लागेल, त्याच्यानंतर तुमच्या तुम्हाला आम्ही न्याय देऊ. मी बोलली याच्यावर न्याय पाहिजे मला काय ना काय. तर म्हटलं प्रत्येक वेळेस काय करतो हा असं, तर बोलतात की ठीक आहे, त्या त्याचंही आम्ही म्हणणं ऐकणार, त्याच्यानंतर तुम्हाला न्याय देणार.
आता या बिल्डिंग वाल्यासाठी आपली काय मागणी?
ह्या बिल्डिंगवाल्यासाठी माझी एकच मागणी आहे की ह्याचा त्रास आम्हाला नाहक त्रास आहे, हा त्रास हटावा. रात्री बेरात्री विनाकारणात त्यांना त्रास देतो, हा त्रास झाला नाही पाहिजे आम्हाला. ही माझी एकदम कडकडीची विनंती आहे. आणि आप
प्रशासन आणि इकडच्या आमदारांना काय सांगणार तुम्ही?
इकडच्या आमदारांना एकच मी सांगेन की आम्हाला आजपर्यंत हा न्याय मिळाला नाही, पण आता आम्हाला न्याय मिळावा, ही माझी विनंती आहे. आणि आदिवासी विकास मंत्री सवरा साहेब यांच्याकडेही मी लेटर दिलेलं आहे, तेही माझ्याकडे पुरावे आहेत. त्याच्या माध्यमातून मी यांच्याकडे सगळे पुरा लेटर केलेले आहेत, ते ते सगळे पुरावे आहेत माझ्याकडे.
अगर प्रशासनाने कदाचित मदत नाही केली तर आपण आपलं पुढची पाऊल काय असणार?
प्रशासनाने मदत नाही केली तर मी तर उपोषणाला बसणार आहे. बस माझी ही आता शेवट शेवटची मागणी आहे, शेवटची मागणी माझी आहे. मला प्रशासनाने मदत नाही केली ना तर उपोषणाला बसेन मी, कारण का सगळं करून थकली मी आता. शेवटचा पर्याय माझ्याकडे तोच आहे.
बघितला कशा प्रकारे तिकडचे स्वतः मालक जे एकशे एकवीस एकशे एकवीस हिस्सा क्रमांक एक चे मालक उपस्थित होते, त्या ठिकाणचे रहिवासी सुद्धा उपस्थित होते आणि त्यांनी थेट आरोप केलेला आहे का गफार अली शेख आणि त्यांचे तीन मुलगे त्या ठिकाणी जे जागा आहे ते आपल्या नावावर करण्याचा प्रयत्न चालू आहे अनधिकृतपणे. पण त्यांनी जेव्हा त्या ठिकाणी प्रशासनाला जाब विचारली, पेपर दस्तावेज मागितले तर कोणी त्यांना पेपर पुरवला नाही. त्यासाठी त्यांनी पोलीस प्रशासनाला सुद्धा मदत मागितली, तर पोलीस प्रशासन जे नालासोपारा तुलिंजचे पोलीस प्रशासन आहे यांनी सुद्धा त्यांना मदत केली नाहीये. आता पूर्णपणे त्यांनी भारतीय जनता पार्टीचे एकशे एक एकशे बत्तीसचे आमदार राजन नाईक यांच्याकडे मदतीचा हात मागितला आहे. आता बघण्यासारखं असेल कशा प्रकारे आणि कशा पद्धतीने राजन नाईक यांची मदत करतील का, का हे लोकांचा घर वाचणार का? जशा प्रकारे एक्केचाळीस बिल्डिंगचा हाल झालेला आहे तशाच प्रकारचं दृश्य इकडे पण बघून येणार का? हे सर्व गोष्टीवर आपल्याला काय वाटतंय कमेंटच्या माध्यमातून आपल्याला नक्कीच कळवा. थिंकिंग ऑफ यूथला चॅनलवरती नवीन असाल तर कृपया करून चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.